जगामध्ये काही लोक आपल्याला असे आढळतात की ते दैव, भाग्य, प्रारब्ध, प्राक्तन, नशीब हे सगळं थोतांड आहे असं म्हणतात. कोणतीही गोष्ट प्राप्त करायची असेल तर एकमेव कारण आहे त्या गोष्टीसाठी, तो म्हणजे प्रयत्न. प्रबळ प्रयत्नवादाचा स्वीकार करणारे अनेक लोक या जगामध्ये आपल्याला आढळतात आणि ते आपल्याला सांगतात देखील, नाही सुप्तस्य सिंहस्य विशंती मुखे मृगा उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणी न मनोरथैः. किंवा भाग्य वगैरे काय आहे सगळं खोटं आहे, पटतं देखील आपल्याला ते. अशा लोकांना एकच प्रश्न विचारायचा तुम्ही, कारण ते आम्हाला भेटतच नाही. जर सगळं प्रयत्नानच मिळत असतं तर धनप्राप्तीसाठी, पदप्राप्तीसाठी, प्रतिष्ठा प्राप्तीसाठी सगळेच लोक प्रयत्न करताना दिसतात, मग सगळ्यांना ती स्थिती का प्राप्त होत नाहीये? बरं, प्रयत्न कमी अधिक नाही, अटीतटीचा प्रयत्न करतात, तरी देखील एखाद्याला ती स्थिती प्राप्त होते, एखाद्याला प्राप्त होत नाही. याला काय उपनिषदात जाऊन शोधायचं नाही. एखाद्या खेडूत माणसाला जरी विचारलं तरी तो उत्तर देईल, अहो म्हटलं याच्या नशिबात होतं, याच्या नशिबात नव्हतं. विठ्ठल.